आपल्या आरोग्यासाठी बहुगुणी असणारे आवळे मार्केटमध्ये आलेले आहे, पण फक्त हिवाळ्यामध्ये मिळणारे हे आवळे आपल्याला वर्षभर कसे खाता यावे, तर यासाठीच आज आपण आवळ्याचा मोरवडा बघत आहोत. तर इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे आणि त्यानंतर कॉटनच्या रुमालीने छान पुसून घ्यायचं आहे. आता स्टीमर घेऊया. स्टीमरमध्ये दोन ग्लास पाणी घालायचं आहे. आवळेना पंधरा मिनिटांसाठी वाफवून घ्यायची आहे. आता हे आवळे हलकेसे थंड झाले की याच्यानं आपल्याला अशा पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही हवं तर ना अख्खा आवळ्याचा मोरवडा बनवला तरी देखील चालेल, पण घरात जर का लहान मुलं असतील तर त्यांना सहज खाता यावा, तर यासाठीच इथे मी अशा पाकळ्या करून घेतलेल्या आहे. आता गॅसवर कढाई ठेवूया. यामध्येच आता अर्धा किलो साखर घालायची आहे आणि आपले वाफवलेले आवळे घालायचे आहेत. सुरुवातीला गॅसची फ्लेम अगदीच मंद ठेवावी. साखर वितळली की त्यानंतर तुम्ही गॅसची फ्लेम मध्यम ठेवू शकता आणि वीस ते पंचवीस मिनिटांना हे आवळे आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहे. जवळपास तीस मिनिटांनंतर या आवळ्याचा रंग बघू शकता. आहा, काय मस्त सुरेख असा रंग आलेला आहे आणि आपला हा आवळ्याचा मोरवडा तयार झालेला आहे. पूर्ण थंड झाला की त्यानंतर काचेच्या बरणीमध्ये याला वर्षभरासाठी स्टोअर करून घेऊ शकता. तुम्ही कधी बनवत आहे कमेंट करून नक्की सांगा.